शौर्य तुमचे पाहता नतमस्तक झाली ही धरती. लढा कसा द्यावा धर्मासाठी ही कायम राहील शिकवण तुमची आमच्यामध्ये. राज जर अजून थोडे दिवस राहिला असतात तुम्ही, तर औरंग्यानं पण पाहिली असती भूमी झालेली ही सृष्टी. मस्तक होतो आज आम्ही तुमच्या पुढे, कारण तुमच्यामुळे आज कपाळी गंध लावून जगतोय ताट मानेने आम्ही.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा नवीन किल्ल्याच्या bhatkanti मध्ये. तर आपण बघतच आहात, हा समोर दिसतोय तो ढवळगड आणि आज ह्याची आपण भ्रमंती करणार आहोत. तर चला तर मग.
फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहोत ढवळगड किल्ल्यात. हा तुम्ही पाठीमागे बघू शकता, हा ढवळगड किल्ल्याचा बोर्ड. इथूनच आपल्याला हा वरती जाण्याचा मार्ग आहे. हा अलीकडेच गावकऱ्यांनी किंवा गड संवर्धन करणाऱ्यांनी, संस्थेने वगैरे बनवलेला असेल. तर चला जाऊया. ही अशी अलीकडल्याच काळात बनवलेली ही वाट गडावर जाण्यासाठी बनवलेली आहे. आजच्या नवीन पिढीत आणि ठीक आहे, म्हणजे दगडाचं जरी बनवलेलं असेल तरी पण ह्या पायऱ्या ते वरती जाण्यासाठी चांगल्या आहेत. आणि आपण एक कल्पना करू शकतो कशा असू शकतात. दगडाच्या असत्या तर अधिकच चांगलं झालं असतं, पण ह्या पण पायऱ्या काही म्हणजे छान दिसत आहेत. तर चला आपण सुरुवात करूया.
पुणे जिल्ह्यातील सासवड तालुक्यामध्ये आंबळे हे एक छोटंसं गाव आहे आणि आंबळे गावापासूनच एक जवळजवळ 500 मीटरवर हा ढवळगड किल्ला वसलेला आहे. समुद्र सपाटीपासून 684 मीटर आणि पायथ्यापासून 100 मीटर. ढवळगड किल्ल्यावरती येण्यासाठी पुण्यामधून तुम्हाला दोन मार्ग आहेत. जर तुम्ही सासवडवरून येत असाल तर तिथून हे अंतर आहे 18 ते 20 किलोमीटर आणि तुम्ही जर हडपसर साईडहून येत असाल तर तुम्ही हडपसर साईडहून येताना तुम्हाला लागेल उरुळी कांचन आणि पुढे एक छोटंसं गाव जे की आहे शिंदावणे, तिथून तुम्ही इथे येऊ शकता.
थोडंसं पायऱ्यावरती चालू आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते मारुतीचं, हनुमानांचं दगडाच्या याच्यात कोरलेलं शिल्प मूर्ती पाहू शकता. या मारुती मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपण प्रत्येक गड किल्ल्यावर पाहिलं असेल हनुमानाची ही मूर्ती असतेच, पण ह्या मूर्तीचं एक वेगळंच वर्णन आपण करू शकतो, कारण हा पूर्ण दगड आहे. याच्यामध्ये पुढे पण आणि पाठीमागं दोन्ही साईडला हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. तर असं शिल्प मला वाटत नाही की कुठं आपण दुसऱ्या किल्ल्यावरती पाहिलं असेल. तर हे बघू शकता पाठीमागे पण आणि पुढच्या साईडला, दोन्ही साईडला हनुमानाची मूर्ती हे आहे, हे पाहू शकता.
dhavalgadkilla हा कोणी व कधी बांधला याचे निश्चितपणे पुरावे आढळत नाहीत, पण ढवळगड किल्ल्याच्याच सरळ पर्वतरांगेमध्ये किल्ला असलेला मल्हारगड याचंही बुरुजाचं बांधकाम सेम असंच आहे. त्याच्यामुळे आपण एक अंदाज लावू शकतो की हा किल्ला पेशव्यांच्या काळातील असावा.
तर आपण वरती पायऱ्या चढत आल्यानंतर आपण पहिल्यांदा पाहिली ती इकडच्या साईडला, खालच्या साईडला हनुमानाची दगडात कोरलेली दोन्ही साईडला असलेली मूर्ती. आणि थोडंसं वरी आल्यानंतर आपल्याला लागतं गणपतीचं. ते अलीकडल्याच काळात बांधलेलं आहे, कारण इथं जे बघू शकता ते फरशी वगैरे दिसत असेल तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये पण मूर्ती आहे ती जुन्या काळातील आहे, कारण दगडात कोरलेली मूर्ती गणपतीची ही जुन्या काळातलीच असू शकते. आणि फक्त हे जे मंदिर बांधलेलं आहे ते आत्ता बांधलेलं असावं. तर ही अशी मूर्ती बघू शकता. आपण आत्ताच पाहिली ती ही गणपतीची मूर्ती. आणि असंच सरळ वरती आल्यानंतर आपल्याला लागतो तो
ढवलाने उभा असणारा हा एकमेव राहिलेला बुरुज आजही आपल्याला इतिहासाची साक्ष देत असतो.
आपण या दिशेने आलो होतो खालतून आणि पाठीमागे बघू शकता हे आहे मुख्य प्रवेशद्वार. आणि हे पाठीमागे बघताय ते छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. तर चला.
किल्ले ढवळगड याचा सर्वप्रथम संदर्भ हा कृ. वा. पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर या पुस्तकामध्ये आढळतो. 1940 मध्ये लिहिलेले हे पुस्तक पेशवे काळातील मोडी भाषेचा संदर्भ घेऊन लिहिण्यात आलेले आहे. त्या पुस्तकामध्ये पुरंदराच्या परिसरातील किल्ल्यांचं वर्णन केलेले आहे, जसं की दौलत मंगळ, मल्हारगड आणि ढवळगड.
पाठीमागं बघू शकता छत्रपती संभाजी महाराजांचं सिंहासनावर बसलेली एक छानशी मूर्ती म्हणता येईल याला. अप्रतिम आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की प्रत्येक गड किल्ल्यावर, प्रत्येक किल्ल्यावर अशी ही मूर्ती पाहिजेच.
जे की मूर्ती किंवा शिल्प हे पाहिजेच, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे योगदान आपण विसरता कामा नये. त्यासाठी प्रत्येक किल्ल्यावर आणि प्रत्येक गडावर मला वाटतं की असे पुतळे वगैरे उभारलेच पाहिजेत. पाहू शकता, हे समोर आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या सिंहासनावर बसलेली मूर्ती किंवा सिंहासनावर आरूढ झालेले छत्रपती संभाजी महाराज आणि वरती हे छत्र किती छान बनवलेलं आहे. याची कल्पना म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष बघण्यात आणि व्हिडिओमध्ये बघण्यात खूप अंतर आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला ह्या भव्य अशा सिंहासनावर रूढ झालेले छत्रपती संभाजी महाराज हे इथंच बघता येतील तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला यावं लागेल ढवळगड किल्ल्यावरती. आणि हे पाहू शकता, अप्रतिम अप्रतिम असं शिल्प आहे. नक्कीच तुम्ही भेट. दरवाजामधून हा दरवाजा आणि दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर डाव्या साईडला एक आपल्याला पायऱ्यांसाठी असलेली देवळी पाहायला भेटते. खूप जुनी आहे. दगडी बघू शकता, अजून शाबूत आहे. आता मंदिरावरील काही इथे जे मंदिर आहे त्याचं काही सामान वगैरे ठेवण्यासाठी आता उपयोग केला. आल्यानंतर आपल्याला हे लागतं पहिलं पाण्याचं टाकं आणि हे बघू शकता पाण्याचं टाकं पूर्ण खोदलेलं आहे दगडामध्ये. हे दुसरं पाण्याचं टाकं जे की एकदम मंदिराच्या समोरच आहे, मंदिर ढवळेश्वराचं. आणि हे इथं दुसरं पाण्याचं टाकं.
तर ढवळगडवरील सगळ्यात महत्त्वाचं जे काही वास्तू आहे ती म्हणजे हे ढवळेश्वराचं मंदिर, म्हणजेच महादेवाचं मंदिर. असं बोललं जातं की हे जे ढवळेश्वराचं मंदिर आहे ते आहे पांडवकालीन, म्हणजे जवळजवळ 1000 वर्ष होऊन गेले हे मंदिर अजूनही स्तक धरून आहे. मंदिराच्या आतमध्ये जाताच तुम्हाला दर्शन होतं ते नंदीचं. कोणत्याही महादेवाच्या मंदिरात तुम्ही जर गेला असाल तर तुम्हाला तिथं असं समजेलच की पिंडीच्या समोर हे नंदी असतोच. तसंच इथे छान असं नंदीचं मूर्ती उभारलेली आहे.
ढवळेश्वर मंदिर हे प्रामुख्याने दोन भागात विभागलेले आहे. एक म्हणजे सभामंडप आणि दुसरा म्हणजे गाभारा. सभामंडपामध्ये आपण ही पाहू शकता गणपतीची छानशी अशी मूर्ती, त्याचं आपण दर्शन घेऊ. आणि हे समोर जे खांब दिसत आहेत 3 ते 4, याच्या समोरच आपल्याला मंदिराचं मुख्य द्वार दिसत असेल. मंदिराचं एकंदरीत स्ट्रक्चर बघता म्हणजेच एकंदरीत बांधणी बघता आपल्याला असं आढळेल की हे पूर्ण दगडामध्ये आहे आणि अशी दगडामध्ये असलेली मंदिरं ही म्हणजे खूप जुनी असावीत असा आपण एक अंदाज लावू शकतो. मुख्य मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दिसते ती एक छानशी पिंड आणि पिंडेच्या वरती नागदेवता आणि ही बघू शकता तुम्ही किती छान पिंड आहे, पूर्ण फुलांनी सजवलेली. आणि हे मंदिराच्या वरचं कळसाचं बांधकाम जे की पूर्ण दगडामध्ये आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी येथील आजूबाजूचे जे गाव आहे तेथून मोठ्या प्रमाणात भाविक हे येथे दर्शन घेण्यासाठी येत असतात.
हर हर महादेव. तर हे आहे मंदिर, महादेवाचं मंदिर आणि याच्या पाठीमागेच इथं होम करण्यासाठी ही होमची जागा आहे बघा. आणि होमच्या शेजारीच नंदीची छानशी अशी इथं एक मूर्ती आहे. आणि ही वास्तू अजूनही कळलेली नाही आहे मला. म्हणजे इथं ह्या वास्तूच्या वरती श्री गणेशाय नमः लिहिलेलं आहे आणि गणपतीची कोरलेली मूर्ती बघू शकता, ह्याच्यामध्ये छानशी कोरलेली मूर्ती आहे. आणि ही एक रूम आहे, पण ही रूम जाण्यासाठी रस्ता पण नाही आहे. त्याच्यामध्ये काय आहे ते माहीत नाही आहे. आणि ह्या वास्तूच्या वरतीच इथं हे याच्याबद्दल कल्पना नाही आहे काय आहे, पण इथं अगरबत्ती वगैरे लावलेली आहे आणि काही माहीत नाही याच्याबद्दल. कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आपका नाम क्या है?
लाल सिंह.
कहाँ से हो आप?
MP.
MP. आप तीनों भी एमपी से हो?
MP से. MP से ना तीनों.
तर मित्रांनो, ढवळगड किल्ल्यावरती काही परप्रांतीय होते ज्यांना आपल्या ह्या गडाचा इतिहास माहीत नव्हता, तर त्यांना मी त्या आपल्या गडाचा इतिहास सांगितला आणि हा काय होता नक्की, हा कुठला किल्ला होता, हे मंदिर कुठलं किती प्राचीन आहे याचा सगळा इतिहास यांना दिला आणि त्यांच्या राज्यामध्ये जाऊन त्यांनी नक्कीच ह्या गड किल्ल्यांचा इतिहास सांगावा हे पण त्यांना मी सुचवलं.
किल्ल्याच आहेत का?
हे मंदिर किती जुनं आहे? किती वर्ष झालं मंदिराला?
ती नाही सांगता येत.
हा का?
आमच्या अंधुरचे.
हा, तुमच्या बी अगोदरच.
आमच्या अंधुरचं बांधलेलं आहे.
हा.
पाची पांडवांनी बांधले.
अच्छा.
दिवस उगावले तर ती वर शिकार राहिलं.
हा.
आजकाल तर नाही मुली.
हा हा हा. मी हडपसरवरून. ही पायरी आत्ता बांधलंय का?
हो, या पायऱ्या आता बांधलं तर पावलं त्यांनी.
हा. आणि इथलं मारुतीचं मंदिर आहे ती म्हणजे हे अच्छा, म्हणजे ती वेगळीच मूर्ती ना, दोन्ही साईडनी कोरलेले मारुतीची.
पहिलं.
हा का? तर मित्रांनो, आपण ढवळगड पूर्ण बघितला. किल्ल्यावर जे जे काही होतं, ढवळगडावरचं महादेवाचं मंदिर जे की ढवळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि जाताना आपल्याला गणेश बाप्पाची मूर्ती लागलेली, हनुमानाची मूर्ती लागलेली आणि पाण्याची टाकी, असं आपण जे काय होतं ते सगळं बघितलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, जे की मूर्ती सिंहासनावर रूढ झालेली छत्रपती संभाजी महाराज, हे सगळं आपण बघितलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि लाईक करा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या गड किल्ले प्रवासात.